ही सिंधू नवयुवक मंडळ, राजकुमार केवलरामानी हायस्कूल, हे मी आधीसुद्धा टाकली होती, पण ते वेगवेगळ्या विषयासाठी होते, आता हे वेगळ्या विषयासाठी. ओके, तर लक्षात घ्या, जे कोणी समजा हे मायनॉरिटी संस्था आहे, 100% ग्रांटेड आहे, जरीपटकन नागपूर. ओके, दोन पदासाठी. पहिलं पद आहे शिक्षण सेवकाचं, असिस्टंट टीचर, BA किंवा MA B.Ed, नववी ते दहावीसाठी पाहिजे. हिंदी मीडियमात ज्या हिंदी मीडियममधून समजा ज्यांनी BA किंवा MA केलं असेल ते लक्षात ठेवा, त्यांनी ते आवर्जून जा. हिंदी आणि हिस्ट्री या विषयासाठी पहिलं पद आहे. दुसरं जे असिस्टंट टीचर शिक्षण सेवकाचं, ते सुद्धा BA किंवा MA B.Ed पाहिजे, नववी ते दहावीसाठी पाहिजे. हिंदी मीडियम आहे, पण इथं इंग्लिश विषय शिकवायचा हिंदी मीडियमातून. ओके, जवळपास दोन्ही ठिकाणी सारखेच क्वालिफिकेशन पाहिजे. फुल टाईम क्लिअर वॅकन्सी आहे या ठिकाणी. सॅलरी गव्हर्नमेंट नॉर्म्सनुसार मिळेल आणि ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुम्हाला 21 डिसेंबरला घेऊन जायचे, शनिवारी मुलाखत आहे तुमची. ओके, हा पर्सनल इंटरव्ह्यू दिलेला आहे. तर साडे दहा म्हणजे 10 वाजतापासून ते 12:30 वाजेपर्यंत इंटरव्ह्यू चालेल. त्यानंतर विद्यार्थ्यांना काय दिलेलं आहे, तर विद्यार्थ्यांनी सर्व आपले ओरिजिनल डॉक्युमेंटचे सेट तयार करून घ्यायचे, सोबत फोटो पण न्यायचा रंगीत. आणि इथं अतिरिक्त माहितीसाठी हे दिलेल्या फोन नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. ओके, सेक्रेटरी स्कूल कमिटी. अशा पद्धतीने ह्या जाहिराती होत्या. ही आहे clear vacancy, Saint Ursula Girls High School, Civil Lines, Nagpur, religious minority institution, धार्मिक अल्पसंख्याक संस्था आहे. Okay, run by MRB of CNI, जे काही असेल ते त्याचं नाव पहा. Applications are invited from the eligible candidates for the below mention post. खालील नमूद केलेल्या ज्या पदांसाठी जाहिरात मागितलेलं आहे. एक नंबरचं पद आहे ते 6 to 8, okay, LDT शिक्षण सेवक आहे. मराठी आणि सोशल सायन्स या दोन विषयासाठी एक जागा आहे, एक पद आहे. BA D.Ed with CTET किंवा TET. Okay, BA आणि D.Ed पाहिजे. D.Ed आणि B.Ed मागितलं नाही, तर BA D.Ed with CTET नसेल तर TET पाहिजे. आणि दुसरं जे लॅबॉरेटरी असिस्टंट, याला आपण शिक्षण सेवकाचं पद म्हणतो. ओके, लॅबॉरेटरी असिस्टंट म्हणजे काय, तर प्रयोगशाळा सहाय्यक, याचंसुद्धा एक पद आहे. शिक्षण म्हणजे विषय आले नसतातच. 10वी पास फिजिक्स अँड केमिस्ट्रीमध्ये आणि जनरल सायन्सचे सब्जेक्ट असले पाहिजे. असे हे दोन पदाची जाहिरात होती. आणि वर सर जे नमूद केलेलं आहे लक्षात ठेवा, सर्व पदे ओपन कॅटेगरीमध्ये येतात. शिक्षण सेवकाचं पद आहे, यासाठी 3 वर्ष तुम्हाला मानधनावर काम करावं लागेल, नंतर फुल पेमेंट होईल. ओके, जिल्हा परिषद नागपूरच्या अधीन राहून त्यांनी सर्व जाहिरात दिलेलं आहे त्याच्या मान्यतेनुसार. आणि रेम्युनरेशन जे आहे ते मानधन जर तुम्हाला आता आहे शिक्षण सेवक पदासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या नियमानुसार व त्यांनी दिलेल्या प्रमाणकानुसार तुम्हाला दिल्या जाईल. ओके, अशा प्रकारे हे आहे. आणि candidates must apply हे एक राहिलं 4 नंबरचं. हे कमीत कमी विद्यार्थ्याला आपल्या विषयामध्ये ज्या ज्या विषयात शिकवतो त्या विषयामध्ये कमीत कमी 50% मार्क्स अनिवार्य आहे. ओके, हां. आणि candidates must apply submit in handwriting म्हणते प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपला जो अर्ज सादर करताना स्वहस्ताक्षरात लिहिलेला ॲप्लिकेशन फॉर्म पाठवायचा आहे 12 डिसेंबरच्या आधी. ओके, आणि लक्षात ठेवा, त्यानंतर तुम्हाला जर तुम्ही कुठं काम करत असाल तर त्यासाठी NOC तुम्ही घेऊन यायची इंटरव्ह्यूच्या वेळेस. आणि विशेष म्हणजे तुम्ही इंटरव्ह्यूच्या वेळेस सर्व ओरिजिनल डॉक्युमेंटसोबत घेऊन यायचे. ओके, अशा पद्धतीने दिलेले आहे. आता ओरिजिनल डॉक्युमेंट तर घेऊन यायचे, परंतु यांनी पाहूया आपण पुन्हा हे डिटेल्स माहिती. आणि मला वाटते सर्व बरोबर आहे, पण इंटरव्ह्यूची डेट दिलेली नाही, फक्त 12 तारीख दिसते, 12 डिसेंबर. हा, असं करता तुम्ही तिथं गेल्यानंतर हे हँड रिटर्न जे नेऊन द्याल त्यावेळेस तिथं इंटरव्ह्यू डेट वगैरे विचारून घ्यायचा. ओके, ठीक आहे. ही जाहिरात आहे आनंद शिक्षण संस्था आरमोरी, जिल्हा गडचिरोलीद्वारा संचालित, आरमोरी जिल्हा गडचिरोलीद्वारा संचालित 100% अनुदानित धार्मिक अल्पसंख्याक महात्मा फुले विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय देऊळगाव, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली येथील शासन निर्णय 13 जुलै 2016नुसार खालील पदे भरणे. पदसंख्याचं मला तर वाटतं या ठिकाणी एकच पद आहे खुल्या प्रवर्गातील. खुल्या प्रवर्गातील म्हणजे कारण का तर हे धार्मिक अल्पसंख्याक या ठिकाणी सर्वच कॅटेगरीचे विद्यार्थ्यांना अप्लाय करायचा. ओके, आता नववी ते दहावीकरिता हे शिक्षण सेवकाचं पद आहे, म्हणजे माध्यमिक शिक्षकाचं पद आहे. ओके, यासाठी BA LT म्हणजे ज्याचं BAमध्ये इंग्लिश वाङ्मय होतं आणि B.Ed होतं असे विद्यार्थी जा, MA असेल तर त्यांनी जावं, पण BAला ELT त्यांनी मागितलं. ओके, आणि पद रिक्त होण्याचं कारण म्हणजे सेवानिवृत्त झाल्यामुळे ते पद रिक्त आहे, ते आता भरणे आहे. तर सदर संस्था धार्मिक अल्पसंख्याक असल्यामुळे सर्वांना माहीत आहे. इच्छुक उमेदवारांनी दिनांक 24 डिसेंबर रोजी मंगळवारला सकाळी 11:30 वाजता महात्मा फुले विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय देऊळगाव, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली येथे स्वखर्चाने शैक्षणिक पात्रतेच्या मूळ सत्यप्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. फोन नंबर दिलेला आहे प्राचार्याचा. अध्यक्ष सचिव संस्था आनंद शिक्षण संस्था आरमोरी यांच्याद्वारे ही संस्था चालवली जाते. ओके, तर ही जाहिरातसुद्धा आज शनिवारी 7 तारखेला पेपरला आली होती. ही जी जाहिरात आहे ही आहे वर्धा जिल्हा. ओके, आणि वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यातील म्हणजे सर्वात मोठा तालुका वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट आहे. येथील डॉक्टर BR Ambedkar शिक्षण संस्था हिंगणघाट ही धार्मिक अल्पसंख्याक संस्था आहे. याद्वारे संचालित अनुदानित डॉक्टर BR Ambedkar विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय हिंगणघाट येथे खुल्या प्रवर्गातील रिक्त पदे भरण्याबाबत तर पदांचे नाव आहे कनिष्ठ लिपिकाचे दोन पदे आहेत. शैक्षणिक पात्रता 12वी किंवा BCom किंवा BSc सोबत MSc IT, typing English plus Marathi 30-40 असे मागितले. इंग्रजी आणि मराठी दोन्ही टायपिंग 30 ते 40 प्रतिशब्द मिनिटामध्ये. विशेष अर्हता त्यांनी मागितली आहे, टॅली आलं पाहिजे, वेब डिझायनर करता आलं पाहिजे, graphic designer, convent sorry content writer and editor असल्यास प्राधान्य. म्हणजे हे सर्व इतर गोष्टी असल्या तर प्राधान्य असं असते. कधी कधी नसलं तरी ते घेतातच. वेतन जे आहे ते शासकीय नियमानुसार भेटणार आहे आणि सूचना दिलेल्या आहे की पात्रता असलेल्या उमेदवारांनी दिनांक 20 डिसेंबर 2024ला दुपार 3 वाजेपर्यंत सत्यप्रतीसह अर्ज कार्यालयात पाठवावे. म्हणजे 20 तारखेपर्यंत अर्ज पाठवावे आणि 21 तारखेला मुलाखत आहे, शनिवारी सकाळी 10:30 वाजता. स्थळ डॉक्टर BR Ambedkar विद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय, हिंगणघाट, जिल्हा वर्धा. अनिल जवादे हे अध्यक्ष आहे आणि शाळा समिती डॉक्टर BR Ambedkar विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, हिंगणघाट. हे आज 7 तारखेला हे जाहिरात आली आहे. हे काय नाही, सरळ सरळ आहे. कुठे गेलं तरी नंदुरी चौकात उतरवायचं किंवा डॉक्टर BR Ambedkar college शाळेपाशीच तुमची बस थांबते. ओके, काही टेन्शन घ्यायचं नाही, फक्त हिंगणघाट म्हणायचं, मोकळं व्हायचं. नंतरची जाहिरात आपण पाहणार आहोत. हॅलो, नमस्कार. ही जाहिरात आहे लोकतंत्र बहुउद्देशीय प्रचार संस्था, गोंदिया. ही अल्पसंख्याक संस्था आहे. याद्वारे संचालित श्री शंकरलाल अग्रवाल उच्च माध्यमिक विज्ञान विद्यालय, ओके, उच्च माध्यमिक विज्ञान विद्यालय, बिरसोला काठी, तालुका जिल्हा गोंदिया इथे अंशतः अनुदानित या शाळेमध्ये गोंदिया जिल्ह्यातील खालील पदे भरणे. बघा, पदाची संख्या आपण पाहत आहोत या ठिकाणी. पहिलं उच्च माध्यमिक शिक्षकाचं पद आहे, म्हणजे ज्युनियर कॉलेजचं पद आहे. या ठिकाणी अनुक्रमांक 1नुसार त्यामध्ये तीन पदाची संख्या दिलेली आहे. MSc B.Ed शिक्षण पाहिजे न्यूनतम, म्हणजे ॲटलिस्ट द्वितीय श्रेणी उत्तीर्ण पाहिजे, म्हणजे सेकंड क्लास उत्तीर्ण पाहिजे. तीन विषय कोणते तर बघा, या ठिकाणी तीन पदे आहे पण चार विषय सांगितले. रसायनशास्त्र, जीवशास्त्र, भौतिकशास्त्र आणि गणित असे एकंदरीत चार विषयाची ही जाहिरात आहे. ओके, हे बघा, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, भौतिकशास्त्र आणि गणित असे तीन पदांसाठी, चार विषयासाठी. दुसरं जे आहे ते माध्यमिक शिक्षकाचंच आहे. उच्च माध्यमिक शिक्षकासाठी MA B.Ed Hindi व अंग्रेजी या विषयामध्ये पाहिजे, म्हणजे एक पद पण दोन विषयात पाहिजे. तिसरं जे पद आहे प्रयोगशाळा सहाय्यकाचं, म्हणजे हे नॉन टीचिंगमध्ये मोडते, याला शिक्षकेतर कर्मचारी म्हणतो. यामध्ये 12वी सायन्स आणि MSc IT पाहिजे, दोन पदे, म्हणजे प्रयोगशाळा सहाय्यकाचे दोन पदे व माध्यमिक शिक्षकाचं BA B.Ed उत्तीर्ण एक पद, असे एकंदरीत या ठिकाणी सात पदांची जाहिरात दिसत आहे. वेतन श्रेणी शासन निर्णयानुसार राहील, सातव्या वेतन आयोगाप्रमाणे राहील.
टीप: सदर संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे सर्व पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात येतील, हे सर्वांना माहीत आहे. अल्पसंख्याक संस्थेतील सर्वच पदे ओपन कॅटेगरीमध्ये येतात आणि सर्वच कॅटेगरीचे विद्यार्थी यासाठी अप्लाय करू शकतात, अर्ज करू शकतात. तरी या ठिकाणी तुम्ही आपल्या सर्व शैक्षणिक अर्हतेचे कागदपत्रासह आवेदन पोस्टाने, ओके, किंवा हस्तपोच म्हणजे स्वतः जाऊन कार्यालयीन वेळेस आणि दिवसात शनिवार दिनांक 21 डिसेंबर 2024पर्यंत सादर करावी. तसेच सोमवार दिनांक 23 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता प्रत्यक्ष मुलाखतीसाठी श्री शंकरराव किंवा शंकरलाल अग्रवाल College of Management Study, Suryatola, Gondia इथे कार्यालयामध्ये उपस्थित राहावे. ओके, तर अध्यक्ष आहे आणि सचिव आहे, लोकतंत्र बहुउद्देशीय प्रचार संस्था, गोंदिया. विशेष म्हणजे या ठिकाणी तीन तीन फोन नंबर पण दिलेले आहे. हे तीन फोन नंबरपैकी कोणत्याही एका नंबरवर तुम्ही डायल करा आणि अतिरिक्त माहिती विचारू शकता. धन्यवाद. ओके, यानंतरची आता आपण पुढची जी जाहिरात पाहणार आहोत ती महत्त्वाचीच असणार आहे. बघा, पहिला या ठिकाणी श्री पद्मावती शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूर संचलित जैन धार्मिक अल्पसंख्याक संस्था सिद्धार्थ मराठी विद्यालय ही आपण या संस्थेची किंवा या विद्यालयाची आपण जाहिरात पाहत आहोत. ओके, ज्योतिनगर, मुळेगाव रोड, सोलापूर या ठिकाणी एकमेव सहशिक्षकाचं पद भरणे आणि तेही 80% अंशतः अनुदानित तत्वावर. पदसंख्या 1 आहे. वेतन श्रेणी शासकीय नियमानुसारच दिला जाईल, परंतु शैक्षणिक पात्रता BSc किंवा BA B.Ed किंवा BSc किंवा BA D.Ed आणि CTET paper second pass पाहिजे. तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी अर्ज, मूळ शैक्षणिक प्रमाणपत्रे त्यांच्या दोन प्रतीमध्ये, ओके, दोन प्रती म्हणजे काय, तर प्रत्येक डॉक्युमेंटच्या एक एक झेरॉक्स एक्स्ट्रा काढायच्या आणि एक पासपोर्ट साईज फोटोसह सिद्धार्थ मराठी विद्यालय, अमरज्योतीनगर, मुळेगाव रोड, सोलापूर येथे दिनांक 8 डिसेंबर रोजी सकाळी 10:30 ते 3 या वेळेस मुलाखतीस उपस्थित राहावे. मोबाईल नंबर दिलेला आहे. ओके, तर ही होती आजची जाहिरात. अशा अनेक जाहिराती आपल्याला पाहायला मिळतील. ही छोटीशी जाहिरात होती. ओके, धन्यवाद.